हालेलुया. तर माझ्या नेहमी ही गोष्ट म्हणलं की आमच्या जीवनात येत असते. बऱ्याचदा आम्हाला प्रभूमध्ये आम्ही कमी जास्त होतो, परंतु अजून एक बाब आहे की आम्हाला प्रभूची अशाच प्रकारे गरज असते. आमच्या आशीर्वादित क्षेत्रामध्ये, भौतिक क्षेत्रामध्ये, जगिक जीवनामध्ये किंवा देहस्वरूप जीवन जगत असताना, कारण आम्ही मेलो नाही ना, अजून जिवंत आहे. आम्हाला टोचलं तर रक्त निघतंय अजून पण. हालेलुया. अजून काही त्रास झाले की आम्हाला असह्य वेदना होत आहेत, अजून आम्ही जिवंत आहे. जोपर्यंत देहात आहे तोपर्यंत दुःख, क्लेश, समस्या, अडचणी, अपमान, सन्मान या गोष्टी आमच्या अवतीभोवती अवतीभोवती नेहमी असतात. आणि मग याच्यातून जात असताना नेहमी आम्हाला प्रभूची आठवण येते माझ्याकडे, की ज्यावेळेस आमच्या अवतीभोवती काही दुःखाचा वादळ सुटलेलं असतं त्यावेळेला आम्हाला नेहमी वाटतं की त्या या जमिनीसारखा प्रभू, त्या भेगा पडलेल्या जमिनीसारखं मी तुझ्यासाठी तहानेलो आहे, कारण त्या जमिनीला पाण्याची तहान आहे. परंतु आता माझ्या जीवनात आशीर्वाद नाहीत, आता माझ्या जीवनामध्ये ह्या ह्या प्रकारचे कमी घटी आहे, इथे इथे मी पराजित झालो, या या भागामध्ये मी जरा कमजोर आहे, मला तुझी नितांत गरज आहे. असंच आपल्या मनातून जणू त्या प्रार्थनेच्या समयामध्ये प्रभूची स्मरण करून आम्ही अशा प्रकारे आमच्या हृदयात येतं. माझ्या हा अनुभव तुम्ही प्रत्येकाने घेतलेला आहे. हालेलुया, बोला हालेलुया. तर आज मी जो संदेश तुम्हाला देत आहे.